आता माय बाई, या रंजनाचा पता आहे बाई. अरे म्हणे बाई येतो म्हणे, मी येतो ना म्हणे, 5 मिनिटात येतो म्हणे. पाय 5 मिनिटात 10 मिनिटं होऊन गेले, पता नाही आहे बाईचा अजून. तिकडे बिशीचे नंबर पडून जाते हां, पण हिचा पता नाही आहे. मी म्हटलं कसे येतात माय बाई सणा तेव्हार आले कामात नाही. रंजना म्हणावून हात जोडाव बापा, हां काही पता नाही आहे बाईचा, म्हणते काय आणि करते काय.
बाप्पा आत्या गेलाच नाही का तुम्ही? तुम्ही म्हणून जातो म्हणून आलीच नाही वाटते रंजना आत्या, आलीच नाही.
हो ना बाई ना, आलीच नाही ते अजून. पाय बरं तिची किती वेळची वाट पाहू राहिली मी. मला वाटतं मलाच जा लागेल तिच्या घरी. तिकडे बिशीचे नंबर पडून जातील आणि आम्ही दोघे घरीच राहू. मलाच जा लागेल वाटते तिच्या घरी. विवांश काय करताय, झोपला तो?
काय आता झोपते वाट्या, तो तो काही झोपला नाही. मामाजीनं नेलेला आहे त्याला घुमायला गावात नाही.
तेच तर म्हटलं, झोपणारा थोड नाही तो, त्याचा आवाज नाही उरायला, काही नाही उरायला.
मामाजी घेऊन गेलेला आहे त्याला गावात नाही. म्हटलं पटापटा कामं उरकून घेतो मग मी माये.
हो बाई, पटपट कामं उरकून घे, कारण की मी बी आता चालली बाहेर. हां मग मी नाही राहीन तू विवांश आला तुला कामं नाही करू देईन. पटपट आता तास सासरा घेऊन गेलेला आहे तर कामं अटकून टाकतोय.
बरं ठीक आहे ना आत्या, मी काय म्हणून राहिली तुम्ही सटकन पटकन जा आणि लवकर येऊन जासान मग घरी. हां इथंच टाईम करू राहिला, कधी जासान कधी असान बाप्पा.
हो ना, आता रंजनीची वाट पाहताय ना मी. हां याचं नाव नाही तिचं, कधी वेळ लावते कधी वेळ लावते, काय होईन तर हो बापा त्या बाईचं. चला हो बाई, आलंच नाही का तुमचा माय बाई? हां चला ना, विशेष नंबर पडून जातील ना, चला ना लवकर. पाय हो माय प्रियंका, हं? पाय लहान नाही झाली आता हिची, लाज वाटते इले. मला म्हणते तुम्ही तयार नाही झाल्या का म्हणते. हां अर्धा एक घंट्यापासून हिची वाट पाहू राहिली मी आणि मला म्हणते तुम्ही तयार नाही झाल्या का, लहान नाही झाली आता हिची. का हो रंजना, किती वेळची वाट पाहू राहिली मी तुझी, हां लाज नाही वाटत का तुला? मनाच्या वेळेस तयार नाही झाल्या का तुम्ही म्हणते लगे मला. बाई तुम्हाला माहीत नाही का मा पोरगा अक्षय, आई हे कुठं आहे, आई ते कुठं आहे, आई माझी घडी कुठं आहे, आई माझा चष्मा कुठं आहे, आई हे कुठं आहे, आई हे ते कुठं आहे. निरा परेशान करत राहते हो बाई हे पोरगा, निरा परेशान करत राहते. कधी या पोराचं लग्न होते आणि कधी त्याची बायको त्याला सांभाळते काय माहीत बापा.
हो आत्या, आता टेन्शन नका घेऊ ना. हां आता इकून बी पसंत आलेला आहे पोरगी तुम्हाला आणि तिकडेही पोरगा पसंत आलेला आहे. लवकर साक्षगंध करा आणि लग्न लावून टाका म्हटलं, लवकर लग्नाची तारीख काढा ना, तुम्ही मोकळे होऊन जाता मग. आता मी ना कसं पुरं मानवऱ्याचं सांभाळून घेतलेलं आहे, आत्याला काहीच टेन्शन नाही आता मानवऱ्याचं, तसं तुम्हाला टेन्शन नाही तुमच्या पोराचं. मग सून करते सर्व, करते घरातले कामं धंदे सर्व.
हो ना माय, मी तर नवस केला होता देवाले, महापोराचं लग्न होऊ दे म्हटलं बाप्पा लवकर. चला बापा चांगलं झालं आता महापोराचं लग्न होते. बस कोणा काळी नाही करू बापा आता.
कोण कायले काळी करते.
हो माय बाई, याच्या पहिले एक सोयरीक तोडलेली नाही का मा पोराची, तुटेल्या नाही याच्या पहिले. गावात नाही जाणाऱ्या लोकांची काही कमी आहे का माय आपल्यावर? हां किती लोक जातात त्याला वाटते मागून येऊन समोर चालले. हां आपल्या तरीकेला जातात ना लोक गावात नाही, काऊन नाही का बाई? हो माय, जाणाऱ्या लोकांची काय कमी आहे माय बाई. पण असं असते ना, आपण नेक असलो, आपले विचार चांगले असले हां तर कोण आपलं किती खराब पाहिलं तर देव आपलं खराब नाही उदेत ना, नाही उदेत देव आपलं खराब मग. कारण की आपले मन चांगले आहे ना बाई, मन चांगले आहे आपलेवाले, मन चांगलं पाहिजे माणसाचं. मग जाऊ द्या ना किती बी, हां किती जाऊ कोणी, आपलं काही नाही होत, आपलं काही नाही बिघडत, देव आपलं चांगलंच करते.
हो माय बाई, पण लोकांच्या तोंडावर का झाकणं आहेत का बाई? हां, काही म्हणू शकतात असं आहे ना. जाऊ दे माय बाई, आता काही जास्त विचार नको करू. चल, आपले बीशीचे नंबर पडत आहे. हां, लवकर नंबर खुल्ला तुया दुसरा तिसरा तर लग्नाला कामात येईन. हां, आपल्या अक्षरच्या लग्नाच्या कामात येईन. चल माय बाई, लग्नात नाही कामात आलं तर सण तेव्हार येतात समोर, सण तेव्हार आले कामात येते. चल माय बाई, तेवढंच आपले दोन पैसे मागं पडतात, नाही तर पुरे पैसे तर खर्चातच जातात.
हो आता बीशी टाकलं तर तेवढेच पैसे जमा राहतात, नाही तर तो खर्च तर आपला काही कमी नाही आहे, खर्चातच जातात पुरे पैसे.
हो ना बाई, बीशी तरी नियमानं भरतो आपण, नाही तर कायचं आपलं राहते पैसा उडून. तेच म्हटलं फालतूच्या गोष्ट नको करू, चल काही टेन्शन नको घेऊ तू, समोरच्या समोर पाहून घेऊ. हो माय बाई, बाई चला बरं. फालतूचीच बडबड करता येते, लय टेन्शन घेतं पण तू खरं लय टेन्शन घेतं बाप्पा. एवढं बी टेन्शन नाही घ्यायला पाहिजे, समोरच्या समोर पाहिलं जाते. चला ना बाई, आता आम्हाला बोलसानच का, चला ना. एवढ्या वेळची वाट मी पावरली हिची आणि आल्याबरोबर म्हणते चला ना बाई, आता चालू होईनच केलं.
जाऊ द्या, जा तुम्ही दोघी, नाही तर बीशीच नंबर पळून जातील.
हो माय बाई चल. मी काय म्हणतो प्रियंका, मी जातो म्हटलं, तुझ्या सासरा आला तर जेव्हा खावायला देशील आणि वावरात नाही चालले जा म्हणा.
हो हो आता हो.
आता माय बाई मला वावरावून आठवण आलं. काय आठवण आलं हो माय बाई? मी नाही ना मा वावरात कामाला बाया सांगल्या होत्या, ते सविती नाही का, सवितीने काय केलं माहीत आहे का? मी ज्या बाया मा वावरात कामाला सांगल्या होत्या त्या सगळ्या बाया आपल्या वावरात घेऊन चालली गेली म्हटलं. अव खारेल धंदा करते ना ते आपल्यासोबत, माहीत नाही का तुला खारेल आहे म्हणून ते? हो माय बाई, ते सवितीला खारेल धंदा करते बरं बाई आपल्या घरासोबत. माहीत आहे मला ते आपल्या घरात चांगलं खारेल धंदा करते, माझा दातच आहे तिच्यावर, फक्त माझ्या आडसट्ट्यात येऊ देते एक दिवस, मग तिला दाखवतो मी.
कोणत्या सविता काकू का?
हो हो तेच.
तेच ना, सविता पोटफुगवे?
हो तेच पोटफुगे. माझ्या सुनीच्या बाऱ्यात बी ते काही काही बोलत होती गावामध्ये. थांब ना, माझ्या आडसट्ट्यात येऊ दे, माझ्या दातच आहे तिच्यावर, तिला तर दाखवतो मी दणका. आपल्या घरासोबतले खारेल धंदा करते ते, आपल्याला जायते म्हटलं. हो ना बा, आपण समोर गेलो आणि ते मागच्या मागच राहिली, हां म्हणून ते खारेल धंदा करते. बाई तिला काय वाटतं, हे समोर गेले आपण मागच्या मागच राहिलो, हां या दोघीचे पोरं लय चांगले निघाले, आमचे पोरं कसे आहे असं वाटते तिले. आपले पोरं चांगले निघाले आणि तिचे पोरं माहिती आहे ना तुम्हाला कसे आहेत तर? हो मला सर्व माहीत आहे, सर्व माहीत आहे मला, फक्त माझ्या आडसट्ट्यात येऊ दे तिले, मग दाखवतो मी. आता चला आपण नंतर या गोष्टी करू, चला आता आपल्याला जायचं आहे. हो बाई. नाही हो माय बाई, मला नाही आवडते बिशन गिशे टाकणं बाप्पा. माय पोरं तसेच मला पैसे आणून देतात, मी तसेच जमा करू करू ठेवतो पैसे, मी नाही टाकत बाप्पा बिशन गिशा.
नाही नाही बाई, आम्हाला विश्वास पडतात बाप्पा, तेवढाच पैसा मागं पडते, नाही तर पुरा पैसा खर्च होऊन जाते घरातनीच. नाही का हो शांताबाई?
हो माय बाई, कसं बिशी माणूस नियमानं टाकते, हां कामातून काम काढून पैसे कुठून बी काही करून पैसे घेते आणि बिशी भरते. हा टेन्शन राहते माणसाले की आपल्याला बिशी भरायचं आहे, नाही तर तसं काय टेन्शन घेते माय बी माणूस. नाही बापा माय नाही तसं, मी बरोबर पैसे जमा करतो. का हो बाई, तुमच्या पोरीचं लग्न पक्कं झालं म्हणते? हो तुला कोण सांगितलं? मला कोण सांगेल, अक्षय सांगे म्हणे की रोहिणीचं लग्न पक्कं झालं म्हणे. हो हो बोलचाल झालेली आहे, पक्क्यासारखंच आहे. हां आता साक्षगंधाची तारीख काढू म्हटलं, साक्षगंध करू आणि मग लग्न. चांगलं आहे चांगलं आहे बाई. अहो आली ती पोरगी लग्नाला नाही? आता तर लहान लहान वाटत होती माय, आता तर एवढीशी होती, एवढ्याची एवढी झाली बी नाही.
शांताबाई पोरीची जात लवकर मोठी होते बाई, लवकर मोठी होते, बातच लग्नाला येते म्हटलं.
मग नाही तर काय माय.
आहे ना, मला माहीत आहे. हां, दोघी देराण्या जेठाने ना काहीतरी घोटाळा केला. नाही तर या दोघीचेच कसे काय पहिले नंबर खुलले आणि आपले नंबर नाही खुलले आणि यायचेच नंबर खुलले लगे. हो ना हो, या दोघी देराण्या जेठाण्यांना काही ना काही काड कबाडा केला. माया नंबर सगळ्यात आखरी आणि यायचे नंबर लगे पहिले पहिले खुलले. याईनं काहीतरी घोटाळा केला ना, माहीत आहे ना मला. हे शांती आणि रंजनी लय लय शाती राहत नाही या दोघी देराण्या जेठाण्या. अशाच समोर गेल्या काय एवढ्या? हां, आपण मागच्या मागच राहिलो, ह्या समोर चालल्या गेल्या लगे. ही शांती लय चालाक आहे, ते मोठली ना लय चालाक आहे ते. लग्न म्हटलं की लय लागते ना बाई, लय लागते. आता आमच्या घरी बी आहे ना.
हो माय बाई, आता तुझ्या घरी बी आहे ना, आता अक्षयचं लग्न आहे ना, बरं झालं माय बाई. हां, तुमच्या बिशा लवकर लवकर खुलल्या दोघीच्या बी, लग्नाच्या कामात येतील मग नाही?
हो ना माय, लग्नाच्याच कामात येतील मग. आता माय बाई व रंजनाच्या पोराचं लग्न पक्क झालं का लगे? माय बाई, मा पोराचं राहून गेलं आणि हिच्या पोराचं लग्नही पक्क झालं का?
चला बाई, आता वच्छलाच्या पोरीचं बी लग्न पक्क झालं आणि रंजनाच्या पोराचंही लग्न पक्क झालं, चांगलं झालं माय.
का हो, त्या पोरीचं कधी करतं साक्षगंध? हो ना शांताबाई, साक्षगंधाची तारीख काळाची बाकीच आहे जुग. पोरगा कसा इथं नाही ना, पोरगा पुण्याला जॉब करते. तर आता पोरगा म्हणे की इकडेच करतो म्हणे जॉब गिब म्हणे, आता इकडेच सेटल होतं म्हणे. तर कागदपत्राचं काही काम होतं तर पुण्याला गेलेला आहे. म्हटलं मग ते म्हणत होते बा ते लोक की पुण्याला गेलेला आहे पोरगा, तर पोरा येऊ द्या पुण्याहून, मग साक्षगंध करून टाकू. हो का हो मॅम, चांगला आहे चांगला आहे. तुमचं कधी आहे तर मग साक्षगंध? हो, आता संध्याकाळी फोन गिन करायला लावतो म्हटलं अक्षयच्या बाबाले. अक्षयचे बाबा आले घरी आणि मग बोलून घेतो पोरीच्या बापासोबत, काय काय नाही तर मग साक्षगंधाची तारीख काढू. साक्षगंध केलं की मग लग्न लगेच काढता येते नाही का? माय बाई व लगे इकडे लग्ना गिग्नाच्या गोष्टी चालू आहे. कुठची पोरगी भेटली बापा येले, कोणत्या गावाची पोरगी भेटली? वच्छलाच्या पोरीचंही लग्न पक्क झालं म्हणते. हां, पण तिचं जाऊ द्या, पण हे रंजना आणि शांती याच्यावर बी पोराचं लग्न होऊ राहिले म्हणते बाप्पा. हे रंजनाच्या पोराचं लग्न मला वाटलं होईन नाही होईन नाही, पहिले मा पोराचं होईन. माया पोरगा मोठा आहे ना, माय मोठा आहे ना रंजनाच्या पोराच्यापेक्षा, आणि लगे रंजनाच्या पोराचं लग्न होऊ राहिलं त्याच्यापेक्षा लहान असून. मागच्या बारीनं कसं बसं मी त्याचं साक्षगंध तोडलं होतं बाई ना, आणि आता आता डबल त्याचं लग्न होऊ राहिलं. माहीतच तर नाही मला कोणत्या गावची पोरगी आहे, माहीतच नाही.
फक्त एक बार माहीत पडलं पाहिजे आपल्याला, मग पाहता येते.
तुम्ही का बापा, तुम्ही का गोष्टीच ऐकता का? कधी पाहता आपल्या पोराला पोरगी? आपल्या पोराचं बी करा ना लवकर लग्न. पाहा तिकडे रंजनाच्या पोराचं लग्न होऊ राहिलं ना, त्याच्यापेक्षा लहान आहे ना तो, शरम करा ना थोडं. पाहा त्यानं कशी पोरगी पाहिली आणि लग्नही करू राहिलं लगे, आणि आपल्या पोराचं राहिलं ना, होऊन जाईल ना त्याच्या पोराचं लग्न मग. काही नाही तर हे लग्न तर तोडा मग या पोराचं.
मागच्या बारीनं नव्हतं तोडलं का आपण ना, या बारी नाही होऊ नाही देऊ ना आपण. तू टेन्शन नको घेऊ ना. पाहतो ना कोणत्या गावची पोरगी आहे काय, खुश खबर काढतो ना मी.
नाही माय माय, कधी आपल्यापेक्षा समोरच आहे ते लोक. चला बरं तुम्ही घरी घरी चला, पाहू आता याचं काय आहे तर. बीशीमध्ये बी मासमोर मा पहिलेच नंबर खुलले. हां, पोराचं लग्नही मा पहिलेच करू राहिल्या. हां, हर गोष्टीत पुढे आहे ते, हर गोष्टीत आपण मागाव.
असू दे ना किती पुढे, हां आपण खिचून मागं घेतो ना, पाय खिचून आपण त्याला करतो ना मागं. तू टेन्शन नको घेऊ ना.
काय टेन्शन नको घेऊ म्हणता, आता आलं ना मला टेन्शन, टेन्शन आलं आता, सुपर टेन्शन आलं मला. चला घरी चला मग पाहू आता, चला लवकर. कापा बाई, तुमच्या दोघीला गोष्ट सांगितली आम्ही ना, हां, की अक्षयचं लग्न पक्क झालं म्हणून आता साक्षगंध आहे. पण हे गोष्ट कानोकान कोणाला खबर नका लागू देऊ, त्या सवितीला तर बिलकुल नका लागू देऊ. तुम्हाला माहीत आहे ना ते आमच्या घरावर किती जायते तर.
हो बाई, आपल्या चौघीतनी गोष्ट आहे माय, आपल्या चौघीतनी राहू द्या. मागच्या बारीने माहीत नाही का मा पोरात साक्षगंध तोडलं होतं तिनं? सवितीला काही माहीत नका पडू दे माय. तुम्ही कशा घरच्या आहे, जवळच्या आहे म्हणून तुम्हाला सांगितलं का हो? हां, मी का म्हणेल वच्छला बाई, कोणाला सांगू नका म्हटलं. नाही नाही हो माय, मी नाही सांगत बाप्पा, ह्या अशा गोष्टी नाही आहेत आपल्याला. आता तुला तर माहीत आहे माय, अक्षयमध्ये आणि माय जगदीशमध्ये काही फरक केला का माय मी ना? लहानपणापासून दोघं लहानपणीचे मित्र आहे माय बाई. हां, फरक गिरक नाही करत माय बाई मी. हां, मा पोरगा काय आणि तो काय माय बाई, माझ्यासाठी वाटला नाही गेला, माया पोरासारखाच आहे माझ्यासाठी अक्षय. तू टेन्शन नको घेऊ, मापासून बिनफिकर राह. मी नाही सांगत सवितीला. माहीत नाही का तुला, मागच्या बारीनं तिनं साक्षगंध तोडलं होतं की तिने घोय खुसून भांडण केलं होतं सवितीसोबत? हां, माहीत नाही का तुला? कसं तुम्ही आपल्या आहे म्हणून तुम्हाला सांगितलं, नाही तर बाहेरच्या सांगितलं नाही ना. हो माय बाई, तुम्ही घरातले आहे म्हणून तुम्हाला सांगितलं माय आम्ही ना, मनातली गोष्ट सांगू नका कोणाला.
नाही नाही शांताबाई, तशी बिनफिकर राह तू, आम्ही नाही सांगत कोणाला.
हो, तेच म्हटलं माय मग मी ना. कसं पुरं होईपर्यंत आम्हाला कोणाला सांगायचं नव्हतं. आपल्याला एक बार ठोकर बसलेली आहे ना, हां, मग आपण आता सांभाळून राहतो. कसं बाई, पहिलेच तर पोरी भेटून नाही राहिल्या बाई ना, कशी बशी पोरगी भेटली आणि डबल तुटलं तर मग कसं लोक बी म्हणतात ना, पोराचं पहिले साक्षगंध तुटेलं आहे, मग आताही पोराचं तुटलं, मग कसं पोराला भेटायला भेटणं मुश्किल होईल ना पोरगी. पहिलेच तर पोरी नाही भेटू राहिल्या, माहीत आहे ना तुम्हाला? हो ना, माहीत आहे ना मला, माहीत आहे, सर माहीत आहे. कसं सविती थोडीशी आमच्या घरावर जायतेच ना, तुम्हाला माहीत आहे ना. ते बाई तुमच्यावरच काय नाही, पुऱ्या गावावर जायते ते, माहीत आहे तिचा स्वभाव कसा आहे तर. मग नाही तर काय, तिचाच भेव आहे, बाकी काही नाही.
नाही रंजना, शांताबाई, तुम्ही बिनफिकर राहा, आम्ही नाही सांगत कोणाला. का वच्छला बाई?
माय बाई, आम्ही नाही सांगत बाप्पा कोणाला. माहीत आहे ना हो आम्हाला, तुम्ही कोणाला सांगत नाही म्हणून म्हणतो तुम्हाला पोटातली गोष्ट सांगितली आम्ही ना. कशा तुम्ही घरच्यासारख्या आहे म्हणून सांगितलं बा. माय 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 माय, हर गोष्टीमध्ये त्या शांताबाईचं घर आपल्यासमोर आहे, हर गोष्टीमध्ये.
त्याचे पोरं लय चांगले आहे ना, म्हणून ते समोर आहे, आपण मागाव.
हो, हर गोष्टीत आपल्यासमोर आहे. हां, ताईचं नशीबच चांगलं आहे ना, हर गोष्टीत ताईचं नशीब चांगलं आहे. बीशीचा नंबर बी आपल्या पहिलेच खुल्ला द्यायचा. हां, लय पहिले खुल्ला दोघीचा, एकीचा नाही दोघीचा, आणि आपला सऱ्यात आखरीले. आणि आता तर पोराचं लग्नही पक्क उरालं म्हणते. हां, आपल्या पोराच्या पहिले लग्नही होते वाटते त्याच्या पोराचं. आपलं काय, हां, आपल्या पोरासाठी किती पोरगी पाहू राहिलो, पण एक पोरगी नाही भेटू राहिली. आणि त्याच्या पोराले पहिलेही साक्षगंध झालं होतं, ते तर आपण तोडलं होतं म्हणा. आता डबलही लगे पोरगी भेटली पोराले, आताही साक्षगंध उरायलं, आपल्या पोराला एक पोरगी नाही भेटू राहिली. मी काय म्हणतो, पता करा बरं कोणत्या गावची पोरगी आहे काय आहे तर पता करा.
तू टेन्शन नको घेऊ, मी लावतो पता. मी काय म्हणत होतो की असंच लग्न पक्क करून टाकू, जास्त काही मोठं साक्षगंध करू नये, असंच तांगड तुंगड साक्षगंध करून टाकू म्हटलं आणि डायरेक्ट लग्न करून टाकू. आता कसं पाणी पावसाचं काही सांगता येत नाही, म्हणून म्हटलं कंचनचं लग्न लवकर उरकून टाकू आपण. पाय बरं पाणी आतापासूनच कसं करू राहिलं. हो, मला वाटते लवकर लग्न उरकून टाकायला पुरते आपल्याला. कसं आहे, पाणी पावसाचं काही सांगता नाही येत, साक्षगंधाच्या नांदी काही लागू नको, असंच टिक्के लावून घेऊ म्हणा आणि डायरेक्ट लग्नाची तारीख काढून घेऊ. हो, मी तेच म्हणून राहिलो. असं साक्षगंधात बी खर्च येईन आणि मग लग्नाचाही खर्च, कसं तुझ्याच्या आता झोपवलं नाही जाईन ना, तेच बाबा पैसा अदल्याचाही पाहा लागते ना.
कोण भाऊ, कंचनचं साक्षगंध नाही, डायरेक्ट लग्नच काढत आहे का?
हो बाई, म्हटलं कुठं साक्षगंधाच्या नादी लागता, हा डायरेक्ट लग्नच करून टाकू. कसं साक्षगंधात बी खर्च येईन, मग लग्नातही खर्च, एवढा पैसा झोपावला तर केला पाहिजे.
हो, ते तर बरोबर आहे, पण पोराच्या बाऱ्यात थोडी विचारपूस हे ते करायला पाहिजे होतं ना. एकदमच लग्न लावून देता का? लग्न झाल्यावर माहीत पडलं की पोरगा बेवडाच आहे, काही शौक आहे, हां का काही माहीत पडलं मग पोराच्या बाऱ्यात तर मग काय फायदा? हां, एवढी चांगली चुंगली आपली पोरगी तिथं द्या, मग पोरीची माती नाही झाली पाहिजे बाप्पा. म्हणून म्हटलं थोडी पोराच्या बाऱ्यात विचारपूस करायला पाहिजे होती त्या गावात नाही.
नाही बाई, तुझी गोष्ट पटली मला, बरोबर आहे तुझं. पण कसं जो म्हणतातला माणूस आहे, आपल्या विश्वासातला माणूस आहे, हा त्याला सर्व माहीत आहे. त्यानं सांगितलं ना की पोराला कोणता स्पेशल नाही आहे, पोरगाला चांगला आहे म्हणून.
पण कसं थोडी विचारपूस आपलं बी करायचं काम आहे ना.
पण कसं विचारपूस करतं, त्या गावातलं कोणी आहे बी तर नाही ना आपल्या ओळखीचं.
बोलले का तुम्ही? माय मामा हंगामापूरले राहते ना? हां, माय मामा बोलले का?
अरे हो लेक, माझ्या तर दिमागातूनच निघून गेलं. तुझ्या मामा आहे ना हंगामापूरले?
मग नाही तर काय, आता फोन करतो मी मग मामाले. सांगा भाऊ, करू का काढू का इन्फॉर्मेशन पोराच्या बाऱ्यात?
बरं बाई, इन्फॉर्मेशन काढायला काय आहे? हां, चांगलंच आहे ते, काढून घे मग.
असं थोडी विचारपूस केली तर बरं राहते.
बरं बरं बाई, तू बी काही गलत नाही, लाव फोन मग त्या मामाले.
पा माईक ऑन करूनच बोलतो मी, तुम्ही बी ऐका काय म्हणतात तर, नाही का?
टुरलक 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 टुरलक.
आपलं तर नशीबच खराब आहे, खरं नशीबच खराब आहे आपलं. ते आपल्या मागून किती समोर चालले गेले, आपण जिथं तर तिथंच आहोत.
टुरलक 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 टुरलक. आता कोणाचा फोन आहे?
माझा फोन येऊ राहिला बापा तुम्हाला, एवढं टेन्शनमध्ये आपण फोन येऊ राहिला.
अरे मा बहिणीच्या पोरीचा फोन आहे, मा भाषेचा फोन आला.
काय बापा, का फोनच करत राहते का? काही काम असेल दिले काय उचलू नका.
नाही ना, फोन उचला लागेल. कसं तिच्या मा बहिणीनं वावरात नाही घरात नाही हिस्सा नाही घेतला ना, हां त्याला तुंगाच लागेल, नाही तर त्याईनं हिस्सासाठी केस गीस टाकली तर काय करता?
उचला मग बापा फोन, पण काही काम असलं सांगून देसान पहिलेच, नाहीच म्हणून देसान शिदं.
हो हो ठीक आहे, उचलू दे पहिले. आता म्हणतात मी काही बोलशील नको, ऐकून घेईन नाही तर ते.
यायचाही मोठा काव आहे बापा मागं.
हॅलो, बोल बाई, काय म्हणून राहिली?
हॅलो मामा, कुठं आहे म्हटलं, कामात तर नाही आहे ना?
नाही नाही बाई, घरी होतो, बोल ना.
मामा एक काम होतं तुमच्यासोबत. कामच असतात येईल कधी, काम असले कीच मामा आठवण येते.
बोल ना बाई, काय काम आहे?
मामा मी काय म्हणतो ती, आमच्या गावची पोरगी आहे म्हटलं, तर तुमच्या गावातला एक पोरगा आहे, त्या पोरासोबत लग्न पक्कं राहिलं म्हटलं पोरीचं, तर त्याच पोराच्या बाऱ्यात विचारायचं होतं. आता माहिती लग्न पक्कं होऊ राहिलं होतं आणि आमच्याच गावातला पोरगा आहे, आता तर एकच पोराचं लग्न पक्कं होऊ राहिलं, अक्षयचं. माहीत तोच तो पोरगा नाही आहे. मी काय म्हणतो, नाव विचारा, नाव विचारा, पोराचं नाव विचारा.
बाई काय नाव आहे पोराचं?
पोराचं नाव आहे अक्षय खरं बोले आहे ना, आहे ना, हेच नाव आहे ना? अक्षयच आहे तो, अक्षयच आहे, शांताबाईचा अक्षय आहे तो.
हो हो, हा, आमच्याच गावातला पोरगा आहे. तुमच्या गावातली पोरगी आहे का?
हो हो, आमच्याच गावातली पोरगी आहे. तर पोराच्याच बाऱ्यात विचारत होतो बा, कसा आहे पोरगा, काय आहे चालचलन कशा आहे पोराचे, हा चांगले लोक आहे का काय आहे का, असंच विचारत होतो तुम्हाला. आता तुम्ही त्याच गावातले आहे तर तुम्हाला माहीत असेल ना. द्या माझ्यावर द्या फोन.
ठीक आहे बाई, मामीसोबत बोल.
मामी आहेत का?
हो हो, मामीसोबत बोल.
का हो माय, लय दिवसानं फोन केला हो तुम्ही ना, आता आठवण आली का मामीची? नाही हो मामी, कामात नाही राहतो, काही टाईमच नाही भेटत. तर आता ते विचारायला फोन केला होता बा, कसा आहे पोरगा, चांगला आहे का? आता माय बाई काय सांगू आता तुम्हाला, त्या पोराचं याच्या पहिले बी साक्षगंध तुटेल आहे म्हटलं, पुरं साक्षगंध झालं होतं, सरं झालं होतं, आणि पोराचं साक्षगंध तोडलं होतं पोरीवाल्यानं. हो का हो मामी, काऊन तोडलं होतं बाप्पा? आता काय सांगावं माया कोणाच्या बऱ्यात, आता तुम्हाला तर माहीत आहे मी कोणाच्या चुगल्या करत नाही, पण आता सांगायचं नाही तर सांगा लागत आहे. पोरगा मेंटली गेलेला आहे, काही कामाचा नाही आहे. नागपूरले त्या मेंटल दवाखान्यात भरती होता म्हटलं किती दिवस. हां, त्याची मेंटल कंडिशन चांगली नाही आहे पोराची. अजून एक नंबरचा ऐदी आहे म्हटलं, घरीच राहते बसून, काही कामधंदा करत नाही, बापाच्या भरोशावर घर चालते. आता काय सांगावं माय, असं वाटते माय कोण्या पोरीचं खराब नाही झालं पाहिजे. हां, पोरगा मेंटली काही चांगला नाही आहे, मग पोराची मनस्थिती नाही आहे बरोबर. पोरगा ॲडमिट होता नागपूरले, त्या नागपूरच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये. आता कसं आहे हे गोष्ट कोणाला माहीत नाही, आता हे आम्हाला लोकांना माहीत आहे, गुपितमध्ये आहे. तर पोरगा एक नंबरचा आयडी आहे, काही कामधंदा नाही करत, घरात नाही झोपून राहते पलंगवर फक्त बस. मग कोणती तुमच्या गावातली पोरगी होती का? हो, आमच्या गावातली पोरगी होती. माय बाई सांगितलं नाही, तुझ्या भावासाठी सांगितली नाही तुला?
तुला तर माहीत आहे किती चांगला आहे तर तुझ्या भाऊ. पोरगा मेंटल आहे म्हणा आणि ऐदी आहे एक नंबरचा. हां, आणि दारू गिरूचे बी थोडेसे शौक आहे वाटते त्या पोराले, ऐकलेलं आहे मी ना. पण माया पोरगा लय चांगला आहे, लय चांगला आहे माया पोरगा. तिकडलं तोडा म्हणा, इकडे जोडा म्हणा. तुला तर माहीत आहे आपला पांडू किती चांगला आहे तर. कामाधंदाचा आहे म्हणा पोरगा. हां, चांगला आहे म्हणा. हां, सुंदरी आहे दिसाले. तर आप याचं कर ना, पांडूचं जोडणं तिथं. हां, त्या पोराच्या नादी काय लागले म्हणा, इकडं मस्त पोरगा आहे ना म्हणा. पोरगा पागल आहे. हां, पागल पोराला देता का म्हणा बाप्पा पोरगी? माया पोरगा लय चांगला आहे, मा पोरालाच द्या म्हणा. हां, तुझ्या भावाची चालू ना गोष्ट तिकडे. हो हो मामी, सांगतो ना मी, सांगतो आता. माय बाई, मला तर माहीतच नव्हतं असं आहे म्हणून. म्हणून मी म्हटलं होतं की पोराच्या वऱ्यात इन्फॉर्मेशन काढा. हां, काही असलं नसलं आपल्याला माहीत पडते. बाबर आता पोरगी फसली होती ना बापा, एवढी चांगली चुंगली पोरगी फसली होती ना, सुंदर आहे बा दिसाले, शिकेल सवरेल पोरगी आहे. पा आता फसू राहिली होती का नाही. आता बरंच झालं तुमचा नंबर होता माझ्याजवळ, तुम्ही होते त्या गावात नाही राहिले तर तुम्हाला विचारलं बापा आम्ही ना, नाही तर कोणाला विचारलं असतं, फसली असती का नाही बरं पोरगी. आता तू नाही विचारलं म्हणून तुला सांगितलं नाही आम्ही ना, कोणी दुसरं असतं तर आम्ही थोडं सांगितलं असतं. हां, कसं गावात नाही राहावं लागते बाप्पा आम्हाला. बापा बाई, तुम्हाला सांगितलं, कोणाला सांगू नका की मी तुम्हाला सांगितलं म्हणून. पहिले ते घर आमचं लय राग करते बरं, कोणी सांगितलं तर सैतान सांगितलं. हां, फालतूच्या फालतू माय नाव फशीन माय बी म्हणतात. ते शांताबाईला खतरनाक आहे बाप्पा, इन मा घरी दळदळ भांडण करायले पिटाईच करीन मायवाली, म्हणून माय नाव नका देऊ बाप्पा म्हणतात नाही. नाही नाही मामी, तुम्ही टेन्शन फ्री राहा, तुमचं नाव नाही येऊ देत मी. बरंच झालं बाप्पा तुम्ही ना सांगितलं. तुम्हाला तर माहीत आहे बाई माझा स्वभाव कसा आहे तर. असं वाटते बाप्पा कोणाही पोरीचं खराब ना हो, नाही का. मी काय म्हणतो ते आपल्या पांडूसाठी पा मग ते पोरगी. हां, आपला पांडू चांगला आहे, मेंटली बी हालत चांगली आहे, कामाधंद्याचा पोरगा आहे. हां, आपल्या पांडूचं करून टाका तिथं फिक्स, तिकडलं तोडा आणि आपल्या पांडूचं जोडा. हां हो ना मामी, सांगतो ना मी, विचार करतो ना, पांडूच्या बराच सांगतो त्याला. कसा पोरगा कामाधंद्याचा आहे म्हणा, लय चांगला आहे पोरगा, दिसायला सुंदर आहे, फोटो बिटो पाठवतो लागेल तर पांडूचा तुम्हाला मी. नाही नाही मामी, आहे ना पांडूचा फोटो आहे माझं, आहे. आपल्या पांडूचं करून द्या म्हटलं तेवढं. हां, तेवढाच आशीर्वाद घ्या बाप्पा. हो हो मामी, पलीकडलं पाहतो ना बाप्पा, इकडलं तुटलं की तिकडलं जुटवतो मग तुमचंवालं. ठीक आहे. हं, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मग मामी फोन. हो हो, ठेवा ठेवा. पा मग आपल्या पांडूचं. हो हो मामी.
काय झालं, काय म्हणते मग पोरगी?
म्हणते पाहतो म्हणते, आता तुटते त्याची वाली सोयरी, आता आपल्या पोराचं जोडून घेऊ आपण तिथं त्याच्या जिद्दीवर. हं? तिच्या जिद्दीवर तेच पोरगी आपण आपली सून करू, तुम्ही टेन्शन नका घेऊ. पहा आता तुम्ही.
पण मानावं लागेल तुले, लय चालाक आहे तू.
<laughs>